नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यातील डहाणू, पालघर, जव्हार आणि वाडा निवडणुकांसाठी 2 डिसेंबरला सकाळी 7:30 वाजता मतदानास सुरुवात झाली. काही ठिकाणी सकाळच्या थंडीनं मतदानाचा वेग मंदावला होता. विशेषतः काही ठिकाणी महिला वर्ग शॉल आणि स्वेटरमध्ये रांगेत उभ्या दिसल्या. दुपारी 3 वाजेपर्यंत 47% मतदान नोंदवले गेले, तर संध्याकाळपर्यंत सरासरी मतदान 65 ते 70% दरम्यान पोहोचले. मतदान रात्री 8 वाजेपर्यंत सुरू होते. मतदानादरम्यान काही ठिकाणी किरकोळ बाचाबाची झाली. पालघरमधील 2 मतदान केंद्रांवर भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला. मात्र पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. डहाणू येथेही शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेंद्र माच्छी आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला होता. चोख पोलीस बंदोबस्तामुळे कोणताही गंभीर अनुचित प्रकार घडला नाही. पालघर पूर्व भागातील काही मतदान केंद्रांवर EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याच्या घटना घडल्या. प्रभाग क्रमांक 2 मधील जिल्हा परिषद शाळेत शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या प्रवेशावर भाजप कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतल्याने गोंधळ निर्माण झाला. तसेच प्रभाग क्रमांक 10 मधील हॉली स्पिरिट शाळेत एकाच नावाच्या 2 महिला मतदानासाठी आल्याने गैरसमजाचा प्रसंग ओढावला. पहिली महिला मतदान करून गेल्यानंतर दुसऱ्या महिलेला फोटो न जुळल्याने मतदान नाकारण्यात आले. जव्हार येथे मतदान संपण्याच्या आधी मोठी गर्दी वाढली आणि तब्बल 250 मतदारांना टोकन देऊन रांगेत उभे करण्यात आले. यात महिलांची संख्या जास्त होती. येथे मतदान प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू राहिली. पालघर शहरातील टेंभोडे वेऊर मतदान केंद्रांवर सकाळी संथ गतीने सुरू झालेली मतदान दुपारी वेगाने वाढले. दुपारनंतर सुट्टी मिळाल्यामुळे कंपनीत काम करणाऱ्या अनेकांनी मतदानासाठी रांगा वाढवल्या. जिल्हानिहाय मतदान टक्केवारी जव्हारमध्ये 82.94%, वाडा येथे 74.78%, डहाणू येथे 67.23% आणि पालघर येथे 65.7%. एकूणच काही तांत्रिक अडथळे आणि वादविवाद वगळता संपूर्ण जिल्ह्यातील मतदान प्रक्रिया सुरळीतरित्या पूर्ण झाली. 2 डिसेंबरला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर आता सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते 21 डिसेंबरच्या निकालाकडे डोळे लावून बसले आहेत. कोणत्या पक्षाच्या उमेदवाराचे पारडे जड होणार आणि मतदार कोणावर विश्वास ठेवतो याची उत्सुकता जिल्ह्यात वाढली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.